प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय टीव्ही टेन वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट, विशेष लाईव्ह. वडवणी तालुक्यात असणाऱ्या उपळी सर्कलमध्ये उभा आहे. एका छोट्याशा गावात गावामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. लोकसभेचं या ठिकाणी खूप वातावरण तापलेलं आहे. तर लोकसभेचा उमेदवार म्हणून या गावातील कोणाला पसंती असणार आहे? आपल्यासोबत गावातील तरुण आहेत, गावातील शेतकरी आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत एकंदरीतच त्यांची पसंती कोणाला असणार आहे, त्यांना एक आपल्या बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून त्या दिल्लीला कोणाला पाठवायचा असणार आहे. असेच आपण या ठिकाणी पार्ट बनवत होतो. हा आहे पार्ट बारावा. चला तर मग आपण तरुणांसोबत थोडक्यात चर्चा करूया, थोडक्यात या ठिकाणी अ, बातचीत करूया. क्या नाम है?
अनवर शेख.
अनवर शेख. एक तरफ से ऐसा अ, धूप का पारा बढ़ रहा है, ऐसा इधर लोकसभा का प्रचार ही बढ़ रहा है.
हाँ,
आपकी दिल से किसको पसंद है और दिल अ, दिल्ली को किसको भेजना खासदार बना के?
हम पंकजा ताई को भेजेंगे.
पंकजा ताई मुंडे.
यस.
इधर दूसरे अ, उम्मीदवार भी है, अशोक हिंगे है और बजरंग बप्पा है, इनको कैसे देखते हैं?
वो भी काम कर रहे हैं मगर उनका इतना नहीं है. हमारे इधर सिर्फ पंकजा ताई, उन्हें हम उनको ही भेजेंगे हम.
पंकजा ताई को.
यस.
तुमको एक सवाल पूछता हूँ, ये बीजेपी को लेकर, मोदी को लेकर मुस्लिम समाज जो है अपना वो नाराज है, ऐसी चर्चाएं हैं.
हाँ हाँ, ऐसा कोई बात नहीं है. मोदी साहब सबका साथ और सबका विकास कर रहे हैं. हम पंकजा ताई के साथ है.
अच्छा, सब साथ साथ है.
हाँ, सबके साथ है.
अ, आणखी आपल्यासोबत तरुण आहेत. एकंदरीतच काय सांगाल, अ, काय स- आपले सर्कल जे आहे या सर्कलमध्ये एकंदरीतच काय वातावरण असणार आहे लोकसभेत?
आपल्या सर्कल उपळी सर्कलमध्ये जवळजवळ सत्तर टक्के ते ऐंशी टक्के जवळपास पंकजाताईंनाच मतदान होणार आहे, त्याबद्दल काही शंका नाही. जिल्हा परिषद मेंबर काम करायलेले आहेत चालू सध्याचे होते ते औदुंबर काका सावंत.
हम्म. हम्म, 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 हम्म.
बाकी पुन्हा शिवाजी अप्पा मुंडे चिंचाळ्याचे माजी सरपंच आहे, ते सुद्धा काम चांगल्या प्रकारे करायले.
बर बर बर. हम्म. अ, काय नाव आहे?
सचिन लोखंडे.
लोखंडे. एकंदरीतच काय सांगाल, अ, एकीकडे बीड लोकसभेचं मतदान हे अगदी थोड्या दिवसावर येत आहे.
हां,
तुमची एक लोक लो- लोकसभेचा उमेदवार म्हणून दिल्लीला कोणाला पाठवायचे आणि कोणाला पसंती तुमची?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे. बाकी दुसरे उमेदवार आहेत ना,
नाही, त्यांचं काम आवडलं त्यामुळे त्यांना दिल्लीला पाठवायचे.
दिल्लीला पाठवायचे. नागरिक सोबत आहेत. एकंदरीतच काय सांगाल, तुमची एक सर्वसामान्य मतदार राजा आहात, शेतकरी आहात, अच्छे दिन आले का?
आले ना.
काय आले अच्छे दिन?
काय नाही आलं.
काय अच्छे दिन आले? एखादा मुद्दा.
आता समजा विहीर दिली शेतात, पुन्हा गॅस दिला ऊसाचा तोडण्याचा
बर. हम्म. म्हणून अच्छे दिन आले. हा हा. गॅस किती टक्के वाढवलाय?
चौतीस टक्के वाढला ना.
बरं, सर्वसामान्य ऊसतोड मजुरांपर्यंत तो चौतीस टक्के दरवाढ जी पोहोचली का?
हो हो आता आमचा झाला झाला कालच हीच ऊस तोड मजूर आहे.
तुम्ही ऊसतोड मजूर आहात, ऊसतोड मजूर आहेत, तुम्हाला एक प्रश्न
कालच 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 हिशेब झाला तीनशे सहासष्ट रुपयानं मुकदमाना डायरेक्ट आम्हाला.
म्हणून त्याच्या पाठीमागे एक प्रश्न विचारतोय, तुम्ही एक ऊसतोड मजूर आहात, काय प्रश्न आहेत बरं आणखी ऊसतोड मजुरांचे?
हो, शंभर टक्के. हो, आता काय नाही, अजून तीन वर्षाला ताई वाढविणारच आहे.
हम्म.
एकीकडे असं सांगण्यात येतं की ऊसतोड मजुरांच्या मुलांच्या शिक्षणाचे खूप महत्वाचे प्रश्न, त्याच्यासाठी सरकारने काय उपाययोजना केल्या पाहिजे?
सरकारनं इथं राहिलेल्या लोकांना ते शाळेत पहिले वस्ती देत होते,
वस्ती
हम्म, हम्म.
अजून देणारच आहे.
येणारच आहे. सर्वसामान्य ऊसतोड मजूर कोणाच्या पाठीमागे उभा असेल तुम्हाला वाटतं?
ताईच्या ताईच्या पाठीमागे ते भावाडीला म्हणून.
काय कारण असणार आहे? भाव वाढल्यामुळे. तुमचं काय नाव आहे?
आव्हाड दीपक.
दीपक आव्हाड. एकंदरीतच काय सांगाल, कसं बघता या अ, लोकसभेच्या अ, राजकारणाकडे बीड जिल्ह्याच्या? तुमची पसंती कोणाला असणार आहे? तरुण आहात, बेरोजगार तरुण आहात, कोणाला पसंती असणार आहे?
मा माझी पसंती तर पंकजाताई मुंडेंनाच राहणार आहे, कारण की त्यांचं काम हे खूप छान आहे.
हम्म. अ, या गावामध्ये उभा आहे, प्रतिष्ठित नागरिक सोबत आहेत. प्रश्न विचारणार आहे की या लोकसभेची या सर्कलमधून कोणाला पसंती असणार आहे किंवा मग कोणाला जास्त लीड मिळणार आहे? एकंदरीतच काय सांगाल, कसं बघताय लोकसभेच्या राजकारणाकडे?
आता लोकसभेच्या राजकारणाकडे मी पूर्ण अँगलनं बघितलं, चारही दृष्टिकोनातून बघितलं, ग्रामीण भागाच्या प्रश्नातून बघितलं, शहरी भागाच्या प्रश्नातून बघितलं, असे अनेक शेकडो प्रश्न असतील, ते प्रश्न सोडवण्याची कुवत तो कुठल्या उमेदवारात असली पाहिजे.
हम्म.
ठीक आहे, आज पंकजाताईला दिलं म्हणजे पंकजाताईच प्रश्न समजे सोडवणार नाही, किंवा बजरंग बाप्पाला दिलं म्हणजे बजरंग बाप्पा सोडवणार नाही. जो मास लीडर असतो, जो पक्षाचा मेन असतो, ज्याच्या बघून एक छाप पडते, एका देशामध्ये आपली छाप पडली जाते, प्रत्येक देशात नाव निघलं जातं, अशा माणसाला आपण ताकद द्यायला लागलो. आज फुल नाही फुलाच्या पाकळीतून आज आपला एक ताई गेली म्हणजे एक मोदी साहेबांना आपलं एक वोट गेलं म्हणायचं, एक मोदी साहेबाला एक ताकद भेटली, ती ताकद आपल्याला द्यावं लागणार देशाच्या विकासासाठी. ही काय आपल्या रा राज्याच्या ग्रामीण भागाच्या विकासासाठी नाही, ही देशाच्या नावासाठी आणि स्वाभिमानाची लढाई. ही तर समण्यात मोठं दुर्दैव म्हणावं लागेल बीड जिल्ह्याला जातीय समीकरण, पण तसं वातावरण बनवलं जातंय, तसं काहीच नाही.
हम्म. एक
जात हे विरोधकाचा डाव आहे सर हा.
कोण बनवलं असं वाटतंय?
त्यांनी जाणीवपूर्वक जिथं तिथं गावोगावी आपले कार्यकर्ते त्यांना थांबून त्यांचे तसं त्यांनी प्लॅनिंग करून त्यांना दे दिलेले आहे की बाबा हे उमेदवार आला आपल्या विरोधात की घोषणा द्या. आज त्यांनी काय केलेलं आहे, त्यांच्याकडे मुद्दा नाही, खरं तर त्यांच्याकडे कुठलाच मुद्दा लढायला नाही. आज मला सांगा, जे बाप्पा जे ज्या पक्षाच्या नेतृत्वाखाली लढतात त्या नेतृत्वानं कधी समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा मांडला का आतापर्यंत? चार टर्न ते आमदार राहिले, सत्ता भोगली, त्यांनी कधी मांडला का? नाही ना. मग आता मला सांगा, समाजाला त्या पण कळतं, ते समाज मांडण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार, पण त्याला त्या पुढे येऊ देत नाही. सर्वसामान्य वाटतं नको बाप आपल्या डोळ्यावर, म्हणजे कार्यकर्ता आज घोषणा देते, ताईलाच विचारतात, तसं बाप्पालाही विचारतील, ही मला माफक अपेक्षा आहे. हे प्रश्न मांडतात, ठीक आहे, त्यांनी आज दाखवा त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांनी लिखी लिहून द्यावा पाचशेच्या बॉन्ड की बाबा मी खासदार झाल्यानंतर मराठा समाजाला आरक्षण देईल किंवा इतर समाजाला कुठल्या दुखवणार नाही. ठीक आहे ना, मतदान आम्ही बी करू त्यांना. तसे मुद्दे न करता ते आज जातीपातीचं राजकारण करून मारतात. सुज्ञ नागरिक आहे ह्या बीड जिल्ह्याचा.